जय संविधान आपण पाहत आहात महाराष्ट्र चॅनल खाजा येथील नाल्यावरील अतिक्रमणावर महापालिकेने फिरवला हातोडा पावसाळ्याआधी नाले झाले अतिक्रमण मुक्त आगामी पावसाळ्याच्या अनुषंगाने शहरातील नाले सफाईवर महापालिका प्रशासन भर दिला असून अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी काही नाले नालेसफाईच्या कामाची पाहणी केली होती मुल्ला मान्य गुप्ता साहेब आयुक्त महापालिका राजा वस्ती येथे ना, नाले सफाई पाणी केले असता पाणी दरम्यान त्यांना नाल्याचे ना अरुण दिसून आले तिथं त्यांना अनाधिकृत बांधकाम दिसल्यानंतर त्यांनी सदरचे बांधकाम त्वरित काढण्याबरोबर आदेश दिले त्यानुसार आज दिनांक रोजी त्यांच्या झालेल्या आदेशानुसार जे जे प्रॉपर्ट्या नाल्याला लागून होत्या ते टोटली निष्कासित करण्यात आल्या आणि उर्वरित जे दोन प्रॉपर्ट्या आहेत त्यांना दहा तासाच्या सूचना देण्यात आल्या दोन दोन पेरी मिळतात आहे ज्या नाल्यावरती जे अनादर बांधकाम होते ते डिशचार्ज कनाले जे बाकीची दोन देव प्रॉपर्टी आहेत त्यांना 10 दशकांत तुंडी सूचना देण्यात आले की त्यांनी स्वतःहून इथे उतरून घ्यावा आणि आपले घर रिकाम करावा जेणेकरून आम्हाला पुढील कारवाई उचित कार अंतर्गत अनेक नागरिकांनी नाल्यावर अतिक्रमण करून घरे बांधली होती त्यामुळे नैसर्गिक नाले निमुळते आणि छोटे काही ठिकाणी बंद झाले होते तर पावसाळ्यात या ठिकाणी नाल्यातून पूर्ण क्षमतेने पाण्याचा निचरा होत नसल्याने बॅक वॉटरचा परिणाम होऊन हा खाजपस्ती समतानगर गंगानगर परिसरात पूर सदृश परिस्थिती निर्माण होत होती त्यानुसार आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशाने सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांच्या नेतृत्वात आज फाजा बस्ती मधील नाल्यावर अतिक्रमण केलेल्या घरांवर महापालिकेने आज बुलडोजर फिरवला तर या ठिकाणच्या अतिक्रमण केलेल्या अनेक नागरिकांना सदरची अतिक्रमणे स्वतःहून काढून घ्यावीत अन्यथा जेसीबीच्या सहाय्याने सदरची अतिक्रमे महापालिका काढणार असल्याच्या नोटिसा आज देण्यात आल्या तिरंगा न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी महेश मोहिते संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा अपडेट रहा तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अतार बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा जय संविधान